रामकृष्ण हरी मंडळी, वारकरी संप्रदायातील नामांकित कीर्तनकारांची कीर्तन ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या संतश्रेष्ठ या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
मला सांगा, ज्ञानोबाराय तुकोबारायासारखे समर्थ संत जर उपदेश करण्यासाठी या पृथ्वी तलावरती जन्माला आले नसते तर गर्भवासाचं दुःख कसं चुकवावं? कोण सांगितलं असतं? भगवान श्रीकृष्णानं कुरुक्षेत्रावरती 700 श्लोक निवडून काढले ज्ञानोबारायानं. आता अजून सुद्धा ज्ञानेश्वरीतले आता पारायण आहे. प्रकाश महाराज व्यासपीठ करलेत. आपण ज्ञानेश्वरी समजावून म्हणून वाचला लाव का पार करा म्हणून वाचला लाव? माझ्या सहितच नामा म्हणे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञानदेवी एक तरी ववी अनुभवावी. त्या ज्ञानेश्वरीतले धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेता युयुत्सवा मामका पांडवाश्चैव किम कुर्वत संजया या पहिल्या श्लोकापासून 18व्या अध्यायातला 78वा श्लोक यत्र योगेश्वरा कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरा इथपर्यंत जर खडाडाडाडाडा संस्कृत म्हणून काढल्या कुणाला काय कळेल का हो? बोला की कळणार नाही. पण भक्ती प्रांतातला देवयान पंथ निर्माण करणारे माझे ज्ञानोबाराय ओम नमो जी आद्यापासून सुरुवात करतात. आता ते आपल्याला समजत असेल नाही समजत असेल, पण ज्ञानोबाराय तुकोबाराय एवढे समर्थ संत या पृथ्वी तलावरती जन्माला आले, आपलं परमभाग्य आहे. आता आपल्याला काय बोलायचं नाही ती का बोलू? हा बोल म्हणा, बोलायचं नाही म्हणा तुला तिथून. आता मला सांगा, एका अभंगावरच कीर्तन ऐकायचं म्हणलं कमीत कमी एक अमुक अमुक खर्च आहे. मला सांगा, तुकोबारायांनी 4092 अभंगाचा गाथा दिला, कदमापूरला येऊन किती रुपये घेऊन गेल्या? मला का पुसला? बोला. असं ज्ञानोबाराय तुकोबारायांना वावडी लावून उधळल्यात. बुडते हे जन न देखवे डोळा, येतो कळवळा म्हणून या. गर्भवासाच्या दुःखात जे पचत पडलेले जीव आहेत त्या जीवाचा कळवळा आलाय म्हणालेत खाली संत. पण त्या ज्ञानोबाराय तुकोबारायानं दाखवलेल्या पंथावरती जर आपणाला चलता येत नसेल ते आपलं दुर्भाग्य आहे. तेनेची पंथे चालो जाता न पडे गुंता कोटे काही मार्ग दावनी गेले आधी दयानिधी संत ते. मार्ग दाखवण्यासाठी ज्ञानोबाराय तुकोबाराय आले म्हणून आपल्या जीवाचं कल्याण आहे. आणि त्या ज्ञानोबाराय तुकोबारायाने मार्ग दाखवला, फक्त त्या मार्गाने चलत गेलं की गर्भवास नावाचं दुःख संपुष्टात येते.
आणि त्या गर्भवासाच्या दुःखातून फक्त सातच माणसं बाजूला निघालेत. एकदा जन्माला आले, चिरंजीव पदाला प्राप्त झाले. शास्त्रानं त्या सात माणसाची यादी सांगितली. अश्वत्थामा बलिर्व्यासो हनुमानश्च बिभीषणा कृपा परशुरामश्च इति सप्त येते चिरंजीविना. सातच माणसं एकदा जन्माला आले आणि चिरंजीव पदाला प्राप्त झाले ते सात माणसं: अश्वत्थामा, बली, व्यास, हनुमंतराय, बिभीषण, कृपाचार्य आणि परशुराम. हे सात माणसं एकदा गर्भवासाचं दुःख भोगले, चिरंजीव पदाला प्राप्त झाले. पुन्हा जन्मायचं नाही ना मरायचं नाही. देवाला बी जर इथं यायचं असलं तर गर्भवासाचं दुःख भोगावं लागतंय. संताला इथं जर यायचं असेल तर गर्भवासाचं दुःख भोगावं लागतंय. आणि या गर्भवासाच्या दुःखातून जर आपल्याला मुक्त व्हायचं असेल, गर्भवासाचं दुःख सहन होत नसेल तर ह्या पंथानं चला. बरं तुकोबाराय, तुम्ही म्हणाला गर्भवासाचं दुःख, गर्भवासाचं दुःख, गर्भवासाचं दुःख, नेमकं गर्भवास भोगावं तर कशामुळे लागतंय? ही बरोबर आहे की गर्भवासाच्या दुःखातून मुक्त व्हा म्हणणं बरोबर आहे, पण गर्भवासाचं दुःख का बरं भोगावं लागतंय? गर्भवासाचं दुःख भोगण्यासाठी जन्माला येण्यासाठी तीन कारण सांगितले. पहिलं कारण पाप, दुसरं कारण कर्म आणि तिसरं कारण वासना. पहिलं कारण पाप आहे. पाप केलं की भोगावंच लागतंय. पूर्वी जन्मे पाप केले ते बहु विस्तारले, विषय सुख नाशिवंत फिरता दुःख भोगले, 84 लक्ष योनी फिरता दुःख भोगले. ज्ञानदृष्टी हरपली दोन्ही नेत्र आंधळे, धर्म जागो सदैवाचा जे बापर उपकारी, आंधळ्या दृष्टी देतो त्याचे नाव मी उच्चारी. पूर्वी जन्मी पाप केले ते बहु विस्तारिले, विषय सुख नाशिवंत सेविता तिमिर कोंदले. मग का होतंय?
84 लक्ष योनी फिरता दुःख भोगले. पाप केलं की भोगायला गर्भवासाला यावंच लागतंय. केलेलं पाप ह्या जन्मामध्ये भोगायला आलं, आयुष्यमान जास्त असलं तर भोगून पार करायला येते, आणि जर आयुष्यमान कमी असलं की ते केलेलं पाप भोगावं लागते अण्णा. मग ती कोण बी राहू द्या, प्रवचनकार राहू द्या, कीर्तनकार राहू द्या, कोण राहू द्या, केलेलं पाप भोगावंच लागते. आता मी मेलो, हो म्हणा, मेलो मी, हा अण्णा मला मारून घाला, मी मेलो समजा, तिथं वर गेल्यावर नाव काढतंय सदाशिव महाराज गुगळगावकर, मंडपावर नाव, वर गेल्यावर हा महाराज कीर्तन करतो तो मन, होय आठवीपासून करतो तो, कवा कुणाला चांगलं बोलाव का? <laughs> तेवढं मग तर नाही. कुणाच्या पंक्तीत जीव वाढाय गेलाव का? घरी जीव येतो तो. रेकॉर्ड लगेच निघतंय नाव टाकल्या टाकल्या. बंधारा कुळीवताना बंधाऱ्याचे गड्डे गड्डे काढून दुसऱ्याच्या बंधाऱ्यावर टाकतो तो मन. होय होय तेवढं मात्र करतो तो. लोकांच्या बनवीच्या पेंड्या उपटीत होतो मन. वर गेला सगळं रेकॉर्ड निघतंय. मला सांगायचंय काय, केलेलं पाप ह्या जन्मात भोगावं लागल ह्याच्यात नवल नाही. एखाद्या वेळेस जर आयुष्यमान कमी पडलं तर ते केलेलं पाप उपभोगण्यासाठी दुसरा जन्म घ्यावा लागतोय. केलेलं पाप देवाला नाही, देवाच्या बापाला बी चुकाय नाही. जगाच्या मालकाच्या बापानं निष्कारण त्या लेकराची काही सुद्धा चूक नव्हती. अण्णा उगाचच बाण लावून त्या लेकराचा जीव घेतला त्यानं. काय त्याचं नाव मला तर का माहित. हा दशरथ राजा, त्या श्रावण बाळाची काय चूक होती काय माय? त्याचे नाव गुन्हाना पाणी आणावं म्हणून गेलत.
असं करून माझ्या पोटावर पाय देताव काय की. मला सांगा, त्या श्रावण बाळाची काही चूक नसताना धनुष्याला बाण लावला. आता होय, त्याला वाटलं असेल प्राणी आलाय म्हणून त्या श्रावण बाळाचा बाण लावून वध केला. आणि पुन्हा ती बाळ मेल्यावर तिच्या मायबापानं आरडा ओरड चालू केल्यावर गेलाय पाणी घेऊन, बाबा पाणी प्या म्हणून. मला सांगा माय, एकुलतं एक लेकरू मेल्यावर मायबापाला पाणी पिऊ वाटलं, पाणी प्या. त्या मायबापानं म्हणले पाणी मिळत नाही असा विषय नाही. ज्या पुत्र वियोगानं आम्ही मरण पावणार आहोत, ज्या पुत्र वियोगानं आम्हाला जे काही त्रास होणार आहे, माझ्याच लेकरासारखे 4 लेकरं तुझ्या पोटाला जन्माला येतील, परंतु अंत समयाला आमच्यासारखं पोरग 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 म्हणून मरशील. चौघे पुत्र राया दशरथा, प्राण गेला एकही नव्हता. किती लेकर होते माय दशरथाला? राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न. राम लक्ष्मण गेले वनवासाला, भरत शत्रुघ्न गेले मामाच्या गावाला दिवाळी खायला. पुन्हा तिने गेल्या राम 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 राम. बस आरडीत आता काय चूक नसताना त्या श्रावण बाळाला मारलं. 6 वेळेस राम म्हणून आरडायला जगाच्या मालकाला सुद्धा येताल नाही. मला सांगा, देव आहे म्हणल्यावर बापाला दुःख द्याव का? देऊ नये, पण केलेलं पाप भोगावंच लागते. देवाच्या बापाला चुकलं नाही. हे झालं गड्यावाच्या बाबतीत. माय तुम्हाला बी गेल्यावर वर म्हणतोय, उगाच शेजारणीची कळ लावतो तीश म्हण, तिच्या सुनाच तिच्या सासूला घराणा सांगतो तीश म्हण, तिनं गावाला गेल्यावर तिच्या गौऱ्या चुरतो तीश म्हण. म्हणताय तुम्हाला म्हणते गेल्यावर वर. आता वाटलं कोण बघना गेले म्हणून. म्या बोलविल्या वेदू बोले, म्या चालविल्या सूर्य चाले, म्या हलविल्या प्राणू हले, जो जगाते चाळीता. एवढा सर्वात्मक परमात्मा आपण केलेलं पाप दिसत नसेल का अण्णा? हो, सगळं दिसतंय त्याला. केलेलं पाप इथं तर भोगावं लागतंय, आणि जर आयुष्यमान कमी असेल तर दुसरा जन्म घेऊन फेडावं लागतंय.
केले कर्म झाले त्याची भोगाले,
हे स्टेशन पुढं आहे. असं करून पोटावर पाय द्यावं म्हणलो माझ्या वार. बरोबर आहे. हा, म्हणायच्या वक्ताला सांगतो मी. विठ्ठल कर म्हणाव, काय करायचे ती माझ्या पुढच्या कीर्तनाला सांगतो म्हणा. विठ्ठल. पहिलं कारण लॉक, पापामुळं गर्भवास भोगावं लागते. दुसरं कारण काय? कर्म. आगा कर्मे जे जे उरावे ते सुख दुःख फळावे, ते भोगावया यावे जन्मा एका. कर्मरूपानं शिल्लक राहिलं की फेडा यावं लागतंय. केलेलं कर्म चुकत नाही, मोठ्या मोठ्या माणसाला चुकत नाही हो. कोण बी करा, तुम्ही बी कर्म करा, महाराज बी कर्म करू द्या, पकवाजा बी कर्म करू द्या, कोण बी कर्म करा. अर्जुनाचा आणि भगवान श्रीकृष्णाचा संवाद आहे. अथक्केन प्रयुक्तोयम पापम चरती पुरुषा आणि छानापि वार्ष्णेय बलादिव नियोजिता. अर्जुन विचारलेला आहे, माय का बंद करा म्हणले का काय? विठ्ठल.
संतश्रेष्ठ या यूट्यूब चॅनलवरील नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेअर, लाईक नक्की करा.